नमस्कार, मी कोमल, आपले सर्वांचे शेती आणि हवामानमध्ये स्वागत. आज रात्रीपासून या जिल्ह्यात अतिवृष्टी होणार आहेत. ही अतिवृष्टी उद्या 8 जुलैपर्यंत राहणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता देण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. काही भागांमध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडला आहे आणि काही भागांमध्ये हलका तरी रिमझिम पावसाची शक्यता आपला आज पाहायला मिळाली आहे. आणि तर राज्यामध्ये आज रात्रीपासून ते उद्या दिवसभर या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता देण्यात आलेली आहे. उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. नागपूर जिल्ह्यामध्ये उद्या अतिवृष्टी होणार आहे आणि मराठवाड्यामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा हलका ते रिमझिम पाऊस पडेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहिले.